त्याला जुली भेटली होती
ती सकाळी पोलीस स्टेशनवर गेली होती, इथला पत्ता देऊन आला ती.
कशाला? हा पत्ता इकडचा पत्ता सुद्धा दिला.
अहो तसा नियमच आहे, कल्चरल एक्सचेंजच्या अंडर त्यांना आपला पत्ता देऊन ठेवावा लागतो पोलिसात. मग पोलीस तो चेक करतात एम्बसी बरोबर.
हा एवढंच आहे, काय घाबरलो.
एवढंच नाही काही, मुख्यतः ती मला सांगत होती ते काल रात्रीच्या प्रकाराबद्दल.
हा हे हे ठेव तिथे.
तुम्हाला समज द्यायला सांगितलं तिने मला.
हा
I am sorry, म्हणजे आपलं समजावून द्यायला सांगितलं.
हो, पण त्यात काय एवढं ना.
तुम्हाला नसेल हो, मग तिला वाटतं ना काय अवस्था झाली होती बिचारीची.
हा हो हो, काय सांगताय काय?
सकाळपासून बोलायचं होतं तिला तुमच्याशी, पण बिचारी सांगणार तरी कुठल्या शब्दात
हा हो ना, आणि तिला कुठले शब्द येत नाहीत ना.
हो ना. त्यामुळे शेवटी माझ्याकडे येऊन भडा भडा
अरे अरे अरे, हा बोलली तेच म्हटलं.
बोलली.
पण मी काय म्हणते, कशाबद्दल बोलणार ती?
हा
आणि जे घडलं जे घडलं ते नकळत असो की जाणून बुजून असो,
विचित्र
हो चुक
चुकी चूक. शिवाय तिचाही वाटा आहे त्या चुकीमध्ये.
तिचा वाटा.
हो,
हो काय सांगताय काय?
तपशील ऐकला म्हणजे कळेलच तुम्हाला.
हो साहेब, आता तपशील कसले देत आहे? हो आम्हाला वाटत होतं तसं काही झालेलंच नाही आहे.
हे बघा, आता जे झालं ते झालं, ते नाही म्हणून कसं चालेल, त्याला तोंड द्यायलाच हवं.
हो हो नाही तोंड देऊया.
हे बघा, तशी ती स्वच्छंदी नाही, चांगल्या चालीची आहे म्हणून तर भीती वाटते तिला.
हो भीती म्हणजे कसली काय भीती?
आता तुम्ही विचाराल मुळात आधी ती घरातून बाहेर गेलीच कशाला?
गेली कशाला?
हे परदेशी लोक कसले विनोदी असतात माहिती नाही तुम्हाला.
कसली?
काल पौर्णिमा होती,
कोण पौर्णिमा? हा पौर्णिमा
पौर्णिमा रे, रात्रीची पौर्णिमा हो ती ती मांड मांड म्हणत होती होती
काय ती मॉन मॉन काहीतरी करत. हा
हिला आली पोहायची लहर.
बर.
आपल्या कॉलनीचा स्विमिंग पूल तर रिकामाच पडलेला असतो, कुणी काळं कुत्र सुद्धा फिरकत नाही तिकडे.
हो हो, पण मला कळलं असतं तर मी गेलो असतो तिकडे.
तू जाणार नाहीस काही, सामाजिक प्रतिष्ठा.
का?
पण तिने सांगितलंच नाही ना तुम्हाला.
हो हो
खरं म्हणजे तुमची परवानगी घेऊनच जायचं, पण मी चांदण्या रात्री पोहायला जाऊ का एवढं वाक्य तिला कुठे तयार करता येते.
तर काय
म्हणून घरातले सर्व दिवे गेल्यावर गुपचूप पोहायला गेली चोरून.
ओ म्हणून
ही चूक म्हणतो
ही चूक म्हणते होय.
अर्थात या चुकीची शिक्षा आधीच मिळाली तिला.
ती कशी काय?
त्याचं काय झालं, ती पोहून परत आली.
बर
तेवढ्यात कुणाची चाहूल लागली म्हणून खिडकीतून बाहेर पळाली,
बर,
अगं बाई,
म्हणजे मागाहून परत येण्याच्या हिशोबाने.
अच्छा.
पण नंतर बघतो तर का
काय काय
अहो दरवा दरवाजा बंद, खिडकी सुद्धा बंद.
नाही, ते काय झालं, रात्री मी दोन वाजता विकीला घेऊन आलो ना, तर मीच खिडकी बंद केली.
अहो नेहमीच करतो बंद. हो ना,
नशिबाने आमच्या बेडरूमचा लाईट त्यावेळेला चालू होता, तो तिला दिसला आणि मोठ्या चलाखीने आमच्या खिडकीच्या काचेवर असे खडे मारले.
बर,
त्यातला एक खडा, खडा कसला, अहो धोंडाच होता, चक्क तडा गेला ना काचेला.
हो
तशी दार उघडलं आणि घेतलं तिला घरात.
बरं झालं.
म्हणजे म्हणजे तुम्ही रात्री तिला घरात घेतलं
होय होय, नाही तर काय बाहेर उघड्यावर ठेवायची, शिवाय आपल्या देशाच्या इज्जतीचा प्रश्न होता.
नाही? ते बरोबर. म्हणजे रात्रभर जुली तुमच्या इथे होती?
हो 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 हो.
रात्रभर?
हे बघा, माझ्या वयाकडे आणि अधिकाराकडे बघून तुम्ही काही गैरसमज नाही करणार.
असा कसा गैरसमज? काहीतरी गैरसमज झालाय. नाही हे म्हणतात रात्रभर जुली ह्यांच्या इथे होती, तर मग मामा
अहो सकाळी सकाळी तुम्ही बंगल्याचा दरवाजा उघडून बाहेर गेलात की नाही, ती संधी साधून जुली परत घरात शिरली.
हा
हो भेटली की मला सकाळी.
सगळं गोंधळ, गंमतच करतात ते परदेशी पाहुणे.
गंमत म्हणजे अगदी घाम फुटायची वेळ आली होता.
मग तुम्ही तिला माफ केलंय असं सांगतो मी तिला.
हो
हा, पुन्हा नाही राहायची ती रात्रीची बाहेर.
हो, रोज रोज काय तुमच्याकडे?
की आमच्या खिडकीच्या काचेवर असे खडे मारले, त्यातला एक खडा, खडा कसला, अहो धोंडाच होता, चक्क तडा गेला ना काचेला.
हो
तशी दार उघडलं आणि घेतलं तिला घरात.
बरं झालं.
म्हणजे म्हणजे तुम्ही रात्री तिला घरात घेतलं
हो हो, नाही तर काय बाहेर उघड्यावर ठेवायची, शिवाय आपल्या देशाच्या इज्जतीचा प्रश्न होता.
नाही? ते बरोबर. म्हणजे रात्रभर जुली तुमच्या इथे होती?
हो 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 हो.
रात्रभर?
हे बघा, माझ्या वयाकडे आणि अधिकाराकडे बघून तुम्ही काही गैरसमज नाही करणार.
असा कसा गैरसमज? काहीतरी गैरसमज झालाय. नाही हे म्हणतात रात्रभर जुली ह्यांच्या इथे होती, तर मग मामा
अहो सकाळी सकाळी तुम्ही बंगल्याचा दरवाजा उघडून बाहेर गेलात की नाही, ती संधी साधून जुली परत घरात शिरली.
हा
हो भेटली की मला सकाळी.
सगळं गोंधळ, गंमतच करतात ते परदेशी पाहुणे.
गंमत म्हणजे अगदी घाम फुटायची वेळ आली होता.
मग तुम्ही तिला माफ केलंय असं सांगतो मी तिला.
हो
हा, पुन्हा नाही राहायची ती रात्रीची बाहेर.
हो, रोज रोज काय तुमच्याकडे?
काय म्हणाला?
रोज रोज काय म्हणून तुम्हाला त्रास असं आहे का?
त्यात त्रास कसला, परदेशी पाहुण्यासाठी एवढं करायलाच हवं.
Yes sir, या.
बरं येतो मी. आणखीन एक, आमचा माळी आहे ना, तो आजारी पडलाय, तेव्हा तुमच्या माळ्याला जरा काम सांगितलं तर चालेल का?
आता काय झालं मग?
सांगा की एवढं काय त्या विनवण्या करायच्या, सांगा ना त्याला काय झालं.
तुम्ही म्हणजे अगदी कमाल करताय, अख्खा भारी उतराने घेऊन चल.
अरे जितेंद्र,
जितेंद्र.
आमच्या माळी अय्या
तो जितेंद्र नाही काय?
तो जितेंद्र नाही काही.
त्या तो जितेंद्र नाही काय? त्याच्यावर अजून भरपूर पैसे लागून आहे.
बरं येतो मी.
या या हो.
Thank you thank you.
ए ए जितेंद्र, ए जरा आहे आमचे साहेब आहेत, त्यांना जरा घेऊन जा बरोबर. आणि त्यांचं व्यवस्थित सगळं थांब ना, सांगतो ना मी त्यांना.
मी काय म्हणते
मी काय म्हणतो
ऐक आधी, मी काय म्हणते ते ऐक. तुझं प्रमोशन आता नक्की. अरे आपण आपल्या माळ्याला त्यांच्याकडे बागकामासाठी पाठवला म्हणजे एक प्रकारचे उपकार नाही काय झाले तुझ्या बॉसवर. म्हणजे बघ आता माळी तिकडे गेला म्हणजे तू
मनीषा, मी काय म्हणतो, मी विकीचं ना डोकं डॉक्टरकडून तपासून घ्यायला हवं.
कशाला
अगं कशाला काय, अगं जी बाई रात्रभर आपल्या घरातच नाही ती त्याच्या बरोबर आहे त्याला वाटतंय, म्हणजे गंमत आहे की नाही?
गंमतच आहे.
मग हे असं तर झालं नसेल तो दुसराच कोणाला जुली समजला नसेल ना प्रफुल्ला सोडून?
कसं दुसऱ्या
हा
दुसऱ्या कोणाला?
तू तर माझ्या बरोबर होती.
काय सगळा गोंधळ.
सगळा गोंधळ झाला बाबा, माझा भुगा पडला डोक्यात.
जाऊ दे ना, तू कशाला उगाच विचार करतो.
नाही काहीतरी काय.
हे बघ, हे पुस्तक घे. तू म्हणालास ना खूप इंटरेस्टिंग पॉइंट आला हिरोईनच्या बेडरूम आहे परपुरुष, ते काय सगळं होतं ते मला सगळं वाच आणि सांग.
हो हो मनीषा एक मिनिट, मनीषा एक मिनिट, मी काय म्हणतो, मला काय वाटतं तो रात्रभर रात्रभर प्रफुल्ला बरोबरच असणार.
हा काय?
उगाच त्याला वाटतंय आपण जुली बरोबर आहे म्हणून. काय ओळखले की नाही बरोबर? अरे ए ग्रेड ऑफिसर आहे रे मी. तुम्ही लोकांना माझी चेष्टा करताना त्याचा मला अतिशय राग येतो. या विकीला ना दारू सोडायला सांगायला पाहिजे. दारू हा पिणार हँगोरा मला. काय काय लिहिलंय? प्रिय देवदत्त, विकी आणि प्रफुल्ला ए मनीषा, ए मनीषा, ए मनीषा, ए मनीषा लवकर बाहेर ये.
अरे काय झालं, काय एवढं आरडाओरडा करायला?
अगं काय झालं? अगं घर कोसळायची वेळ आली. अगं नाही ग, इथे बघ, ही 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 चिठ्ठी तू लिहिलीस?
वास कसला घेते तू? लिहिलीस का?
हो, बहुतेक मीच लिहिली.
बहुतेक नाही. मला सांग, या चिठ्ठीत लिहिल्याप्रमाणे तुम्ही दोघींनी केलेलं नाही ना?
तर खरं सांगायचं तर
खरं सांग, खरं सांग. तू नेहमी खरं सांगतेस ना, आज पण खरं सांग.
हो हो हो
नाही खरं सांग, खरं सांग.
हो खरंच सांगते. हो, केलं आम्ही तसं केलं आम्ही बेडरूमच्या अदलाबदल.
म्हणजे काल रात्रभर माझ्या बरोबर प्रभू. अरे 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 काल अरे अरे आता सकाळी मी विकीला त्याने केलेल्या चुकीबद्दल मी फायर केला आणि आता मी स्वतः. हे मनीषा, आता काय करायचं ग?
अरे कशाला काय करायला पाहिजे, रात गई बात गई, चल विसरून जा बरं सगळं.
हा नाही नाही, मला सांग, हे प्रफुल्लाला हे सगळं माहिती आहे?
हो माहितीये ना.
अरे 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 हे तुला काय वाटलं असेल